नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 7/4/2024ला पर्व 11वे मधील चौथ्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा शिलाई मशीन मुंडीसाठी राहील. दुसरा एक विजेता हा 4x6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता हा 3x6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता हा कॉम्प्युटर टेबल 2x3 यासाठी राहील. पाचवा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. सहाव्या क्रमांकावर फवारणी पंप यासाठी एकूण 3 ग्राहक विजेते होतील. सातव्या क्रमांकावर आटा मेकरसाठी एकूण 5 ग्राहक विजेते होतील आणि आठव्या क्रमांकावर वॉटर can यासाठी एकूण 12 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 7 एप्रिल 2024ला पर्व 11वे मधील चौथ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 25 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत कोरंबी मारेगाव येथील आपले एजंट मित्र रामचंद्रजी भाऊ निखाडे यांच्या हस्ते. एकदा जोरदार टाळ्या चालू होऊ द्या त्यांच्यासाठी. टाळ्या बरोबर वाजत नाहीये, टाळ्या वाजवा लागेल बरोबर. हा, पैसे घेतले ना टाळ्या वाजवायचे? का म्हटलं?
हो.
हा, मग टाळ्या वाजवत जा, नाही तुम्ही पैसे देणार नाही. गणपती बाप्पा
मोरया.
पूर्ण मिक्स करून घ्या. आज सर्वात पहिला विजेता हा शिलाई मशीन मुंडीसाठी राहील. आणि जेव्हा तुम्ही चिठ्ठी काढता त्यावेळेस तुमचं लक्ष समोर पाहिजे आणि मिक्स करता करता त्याच्यामधूनच काढायची, अशी उचलायची नाही. कुमारी तन्वी नितेश क्षीरसागर, गडचांदूर, 22768 ग्राहक क्रमांक आहे. शिलाई मशीन मुंडीसाठी पहिले विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. यानंतर दुसरा एक विजेता हा 4x6 बेडसाठी राहील.
ग्राहक क्रमांक एकदम व्यवस्थित दिसला पाहिजे बेटा. अर्चना गोहोकार, पिचगाव, 24,720 ग्राहक क्रमांक आहे. 4 बाय 6 बेडसाठी हे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ यासाठी. यानंतर तिसरा एक विजेता हा 3 बाय 6 बेडसाठी राहील. मनीष बलराज सुरपतला, सर्वोदय चौक, वणी, 21,784 ग्राहक क्रमांक आहे. 3 बाय 6 बेडसाठी हे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. यानंतर चौथा एक विजेता हा कम्प्युटर टेबल 2 बाय 3 यासाठी राहील. लोकेश जगदीश ठवसे, कोलगाव, 22,637 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. यानंतर पाचवा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. वैष्णवी भोसकर, कवडशी, 24,357 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. यानंतर सहाव्या क्रमांकावर फवारणी पंपासाठी एकूण तीन ग्राहक विजेते होते. दुर्गा राजू सोनुले, खरवड, 24,449 ग्राहक क्रमांक आहे. फवारणी पंपासाठी हे पहिले विजेते आहेत.
सुहानी लोनबले, निंबाळा, 22,038 ग्राहक क्रमांक आहे. फवारणी पंपासाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. किशन सुमेर सिंग चंदेल, टेमुर्डा, 25,152 ग्राहक क्रमांक आहे. फवारणी पंपासाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. यानंतर सातव्या क्रमांकावर आटा मेकरसाठी एकूण पाच ग्राहक विजेते होतील. सुजल राजू ठाकरे, खैरगाव, 21,698 ग्राहक क्रमांक आहे. आटा मेकरसाठी हे पहिले विजेते आहेत. कुमारी शिवानी सुभाष पेंदोर, सुर्ला, 24,206 ग्राहक क्रमांक आहे. आटा मेकरसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. बंडूभाऊ ताजने, गौराळा, 25,887 ग्राहक क्रमांक आहे. आटा मेकरसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. हिमाशी अनिल बुचे, नायगाव, 24,361 ग्राहक क्रमांक आहे. आटा मेकरसाठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. सार्थक स्वप्नील मेश्राम, नंदोरी, 23,180 ग्राहक क्रमांक आहे. आटा मेकरसाठी पाचव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी.
यानंतर वॉटर कॅनसाठी एकूण 12 ग्राहक विजेते होतील. बरोबर आहे. सुवर्णा भारत कोडापे, बामर्डा, 24,577 ग्राहक क्रमांक आहे. वॉटर कॅनसाठी पहिले विजेते. निकिता मांडवकर, वेगाव, 21,601 ग्राहक क्रमांक आहे. वॉटर कॅनसाठी दुसऱ्या क्रमांकाचे विजेते. तृष्णा मेडिकल, मार्डी, 22,651 ग्राहक क्रमांक आहे. वॉटर कॅनसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. हर्षल लाखापुरे, मारेगाव कोरंबी, 25,980 ग्राहक क्रमांक आहे. वॉटर कॅनसाठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. अविनाश रस्से, दामलेनगर वणी, 25,390 ग्राहक क्रमांक आहे. वॉटर कॅनसाठी पाचव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. शिवानी कुकडे, साखरादरा, 23,686 ग्राहक क्रमांक आहे. वॉटर कॅनसाठी सहाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. संदेश महादेव गाडवे, गाडेगाव, 22,299 ग्राहक क्रमांक आहे. वॉटर कॅनसाठी सातव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
तुम्ही काच नका फोडू हा, तुमचं कड वाजलं दोनदा. नयना गोहने, अडेगाव, 24,970 ग्राहक क्रमांक आहे. वॉटर कॅनसाठी आठव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. बेबीबाई खोब्रागडे, राजूर कॉलनी, 24,802 ग्राहक क्रमांक आहे. वॉटर कॅनसाठी नवव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. सौ मंगला विक्रम ठेंगणे, नायगाव, 25,876 ग्राहक क्रमांक आहे. वॉटर कॅनसाठी 10व्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. प्रसाद गिरसावळे, गावाचं नाव आहे गिरसावळी, 24,963 ग्राहक क्रमांक आहे. वॉटर कॅनसाठी 11व्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. वैदही विजय निमकर, चारगाव चौकी, 21,897 ग्राहक क्रमांक आहे. वॉटर कॅनसाठी 12व्या क्रमांकाचे हे विजेते आहेत, म्हणजेच आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. या रामभाऊ, बसा. धन्यवाद जी. अशा प्रकारे आज दिनांक 7 एप्रिल 2024 ला पर्व 11वे मधील चौथ्या आठवड्याच्या ड्रॉ मध्ये आपण एकूण 25 ग्राहक विजेते केलेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा रविवारचा ड्रॉ आहे, बुधवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही.
जे ग्राहक विजेते होत आहेत त्यांनी कृपया आपल्या वस्तूची नोंदणी करावी, कारण नोंदणी केल्यानंतर पर्व 10वे मधील जे वस्तू वितरण चालू आहे त्यामध्येच आपल्या सुद्धा वस्तू आम्ही वितरण करणार आहोत, म्हणून त्वरित नोंदणी करा. ठीक आहे, चला धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपल्या सर्वांसाठी.